साहित्य पंढरी, आपल्या हक्काचा चॅनल. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. साईबन सोसायटी संभाजीनगर येथील होळी आणि रंगोत्सव आपण पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. होळीचा सण हा संपूर्ण भारतभर साजरा केला जातो, परंतु त्यातल्या त्यात उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या दिमाखात आणि उत्साहामध्ये हा होळी आणि रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. उत्तर प्रदेशामध्ये कृष्ण आणि बलरामाच्या मंदिरामध्ये होळीनिमित्त रास खेळली जाते, लाटमारीचा खेळ खेळला जातो, लोकगीते गायली जातात, रंग उधळले जातात आणि देवळात विशेष करून पूजा केली जाते. होळी सणाची माहिती आपण या निमित्तानं आपण पाहूया. कोकणामध्ये सर्वजण एकत्र येऊन हा आनंदाने आणि उत्साहाने सण साजरा केला जातो. शंकासूर, गोमू, नाचा, राम लक्ष्मण, दशावतार असे खेळ खेळत प्रत्येकांच्या घरापुढे असं सादरीकरण केलं जातं. शिमगोत्सव हा कोकणातला विशेष आनंद देणारा असा सण आहे. समुद्रकिनाऱ्यावरील बंदरावर राहणारा कोळी समाजही होळी पेटवतो आणि दुसऱ्या दिवशी नावा सजून समुद्रामध्ये नेऊन नावेची पूजा करतो. होळीचा दुसरा दिवस धुळवडीचा. होळी शांत झाल्यावर तिची राख अंगाला लावण्याची प्रथा आजही ग्रामीण भागामध्ये दिसून येते. आणि दुसऱ्या दिवशी येणाऱ्या रंगपंचमीचा उत्सव खरं तर सर्व तरुणाई मोठ्या उत्साहामध्ये संपन्न आणि साजरा करत. पुराणामध्ये अशी एक कथा आहे. हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा विष्णुभक्त होता. हिरण्यकश्यपूला अमरत्वाचे वरदान मिळालेले असल्यामुळे तो उन्मत्त झाला होता आणि त्याच्याशिवाय अन्य कोणाचेही देवाचे पूजन प्रार्थना करायच्या नाहीत असा त्याने हुकूमच काढला होता. पण त्याचाच मुलगा प्रल्हाद हा सतत विष्णूचे स्मरण करीत असल्यामुळे त्याने आपल्या मुलालाच मारून टाकण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्याने आपली बहीण होलिका हिला बोलवले. होलिका कधी अग्नीने जळू शकत नाही असा तिला वर मिळालेला होता. त्यामुळे त्याने होलिकाला बोलवून भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतले आणि जाळून टाकण्याचा प्रयत्न केला, पण विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि स्वतः भस्म होऊन गेली अशी आख्यायिका आहे. फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि याच दिवशी साईबन सोसायटी सुंदरवाडी संभाजीनगर येथील सर्वांनी एकत्र येऊन अनिष्ट रूढी आणि प्रथा परंपरा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.